नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात मावळ तालुका तायक्वांदो अकॅडमीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी. दर्जेदार वस्तू, त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. Arya मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट. नुकतंच नाशिक पंचवटी येथे इंडियन तायक्वांदो अकॅडमी यांच्या वतीने आयोजित केलेल्या चॅम्पियन ऑफ चॅम्पियन या लहान मुलांच्या स्पर्धेमध्ये मावळ तालुका तायक्वांदो अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी विशेष यश प्राप्त केले. डिव्हिजन स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, नाशिक पंचवटी येथे इंडियन तायक्वांदोकडून Champion of Champion final stop first kids champion of champion taekwondo स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यामध्ये मावळ तालुका तायक्वांदो अकॅडमीच्या मार्फत दोन विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. किड्स चॅम्पियन ऑफ चॅम्पियन स्पर्धेत कुमारी गायत्री देवीदास चाकणे हिने 42 वजनी गटात सुवर्णपदक प्राप्त केले, तर लोणावळ्याचा कुमार आराध्य कुशल गायकवाड याला कांस्य पदक मिळाले आहे. आराध्य कुशल गायकवाड याला मिळालेल्या कांस्य पदकाबद्दल सर्वांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. लोणावळा शहर मावळ तालुका तायक्वांदो अकॅडमीचे नाव लौकिक त्यांनी केलं आहे. या दोघांनाही मुख्य प्रशिक्षक मास्टर विक्रम बोबाटे व मास्टर यश बोबाटे, शिवानी तिकोने, शीतल तारे यांचे मार्गदर्शन लाभले. मावळ तालुक्याचे कार्याध्यक्ष गणेश गवळी, उपाध्यक्ष अमोल गायकवाड, सेक्रेटरी हर्षल होगले, खजिनदार रमेश विश्वकर्मा, झाकीर खलिफा, रवी भोईने, संजय भोईर आदींनी त्यांचं विशेष कौतुक केलं आहे.
मला 3 वर्ष झाले. मी आता नॅशनल लेवल चॅम्पियन्स ऑफ चॅम्पियनच्या मॅचला गेले होते. तिथं मला सुवर्णपदक भेटले. सरांनी माझी खूप प्रॅक्टिस घेतली.
नमस्कार, माझं नाव आराध्य कुशल गायकवाड आहे. मी गेल्या 1.5 वर्षांनी हा क्लास करत आहे. माझी सरांनी खूप प्रॅक्टिस घेतल्यामुळं ब्रॉन्झ मेडल भेटले आहे. माझे सर विक्रम सर बोबाटे आणि यश सर बोबाटे आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव यश विक्रम बोबाटे. मी फोर्थ डॅन ब्लॅक बेल्ट आहे तायक्वांदोमध्ये. मी मागील 3 वर्ष झालं मुलांना प्रशिक्षण देतो आहे. आत्तापर्यंत आपल्याकडती भांगरवाडी ब्रांचवरती 300 ते 350 मुलं प्रशिक्षण घेत आहेत. त्यातले 20-25 मुलं तरी नॅशनल प्लेयर आहेत आणि बाकीचे स्टेट, डिस्ट्रिक्ट हे असे आहेत. आणि आत्ताच आंतरशालेय स्पर्धेमध्ये आपले 14 मुलं आणि 9 मुली डिस्ट्रिक्टसाठी सिलेक्ट झाले आहेत. मावळ तालुक्यामध्ये आपले 10 ते 12 क्लासेस चालतात. पूर्ण लोणावळ्याभरामध्ये आपले 7 क्लासेस जातात आणि प्लस 9 स्कूलमध्ये आपण प्रशिक्षण देतो आणि जास्तीत जास्त मुलांना प्रशिक्षण द्यायची.
प्रशिक्षणाच्या टायमाला मावळामधून किती विद्यार्थी गेले होते?
प्रशिक्षण म्हणजे मॅचच्या टायमाला.
मॅक्स हा आता ह्या आता हे झालंय ते सांगा.
हां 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 आता जे झालेले COC first kid champions of champions मॅचमध्ये भारतातले सर्व स्टेटची मुलं आले होते, प्रत्येक वजन गटातले, आणि खूप साऱ्या मुलांना तिथं मेडल लागले.
13 state.
तिथं फक्त फर्स्ट किड COC नसूनसुद्धा COC final पण होते. जे मुलं COCमध्ये ज्या मुलांनी सुवर्णपदक मिळवले होते त्या मुलांची तिथं फायनल होते. जेवढे पण गोल्ड मेडलिस्ट होते त्यांच्यामध्ये मॅचेस झाले आणि त्या मुलांमध्ये पण गोल्ड मेडलिस्ट निघले. आणि आता जे मुलं ज्यांना गोल्ड लागलेत, वर्ल्ड ज्युनियर चॅम्पियनशिपला मुलं सिलेक्ट झाले आहेत त्या मॅचमध्ये.
नमस्कार, मी विक्रम बाबूराव बोबाटे, राहणार सिद्धार्थनगर. मी गेले 26 वर्ष झाले मी तायक्वांदो प्रशिक्षण देतो आहे. माझ्याकडे आत्तापर्यंत नाही बोललं तर 3500 ते 4000च्या आसपास मुलं प्रशिक्षण घेत आहेत. माझे केंद्र प्रशिक्षण वर्ग म्हणजे कसं आंतरभारती बालग्राम, बालाशागर, नांदगाव, नंतर तुमचं केवेलेधाम, नंतर भांगरवाडी किंवा टाटा पॉवर, खंडाळा, RPTS इथं माझं प्रशिक्षण वर्ग चालू आहे. तर यांना मी जे शिकवतो ते कसं फक्त सिलेक्शन मॅचसाठीच शिकवलं जातं. माझ्याकडे प्रायव्हेट मॅच मी खेळवत नाही कुणालाही. प्रायव्हेट मॅचमध्ये फक्त इतकंच होतं का पोरं लॉस होतात आणि जे सिलेक्शन मॅचमध्ये खेळतात त्यांना पुढं जायला चान्स भेटतो आणि पुढे गेल्यानंतर त्यांचं फ्युचर बनतं. त्यांना 10वी 12वीला ग्रेस मार्क भेटतात. नंतर प्लस त्यांना 5% आरक्षण आहे नोकरीमध्ये, नंतर स्पोर्ट कोटा भेटतो त्यांना कॉलेजमध्ये.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.